थंयसून मात्र सतत एस टी ही बरकत ह्या देवालयामुळे मिळतं असं इथलं. हां, भाऊ कदम हाताची घडी घालून या पोस्ट मंडळी आलेली आहेत मालवणवरून आमच्या गवंडी <laughs> काम होताला म्हणजे. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. मी sudhirkomurlekar, तुमच्या Armari Maratha या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत असा. मित्रांनो, आज मी इला घनदाट जंगलात आहे मी सध्या उभं. या घनदाट जंगलात एक वेगळं बघा सौंदर्य नटलेली ही सृष्टी बघू धमाल येतं आणि आवाज होता मस्तपैकी झरण्याचो आणि ते द वाहणाऱ्या पाण्याचा आवाज अगदी मधुर वाटतं ऐकाक. आणि आता मी या ठिकाणी काय कशा केलं तर तुमका सांगतोय. या ठिकाणी मी नेहमी मालवणवरून कुडाळला जाताना या रस्त्याक नेहमी बुधवार, शुक्रवार आणि रविवारची भयंकर गर्दी असतात, ती सुद्धा कधी श्रावण महिन्याच्या अगोदरपर्यंत. ती गर्दी किती असता ह्यो म्हाका नेहमी प्रश्न पडलेलो असायचो. मग मी माहिती काढलंय तेव्हा कळला की ह्या एक जागृत देवस्थान आहे. तर देवस्थान कसला आणि ह्या देवस्थानात काय केलं जातं, ह्या देवस्थान कशाचा, नक्की काय ह्या देवस्थानाकडे एवढी ताकद की लांब लांबचे लोक या देवस्थानात येतात आपला सांगणा करून वाढली होती माझी. मग आज तो योग साधलाय, कारण आता ह्या पावसाच्या दिवसात हे जबरदस्त वाह पाणी वाहतं आणि ते पाणी वाहिल्यानंतर बरेचसे लोक या ठिकाणी येतात ह्याची कल्पना होती, त्यामुळे मी पण इलय. मित्रांनो, ह्यो व्हिडिओ तुमका कसं वाटतलो तो म्हाका कळवाच. ह्या काय तुमची प्रतिक्रिया काय आहे, ही प्रथा हे रूढी काय आहे, ही परंपरा काय आहे, मा-, मी माका कायच माहीत नाही, तुम्हीच सांगा हे परंपरा कशी आहे, ते का जपले जातात किंवा याच्या मागे काय साध्य होता ह्या तुम्ही सांगूच असा. आणि खरोखरच ही गोष्ट कौतुकाची आहे की लांबून लांबून लोक या मालवण तालुक्यात कसा काय आता आपण बघणार असंच या व्हिडिओत. हे व्हिडिओ बघितल्यानंतर या व्हिडिओ लाईक व शेअर करून Armari Maratha ह्या यूट्यूब चॅनल तुमचाच तुम्हीच सबस्क्राईब करूचा असा. चला मित्रांनो, जाऊया कासारटाक्यात. आज शुक्रवार आहे त्यामुळे थोडीशी गर्दी कमी आहे, पण एरवी या रस्त्यात दुतर्फा वाहनं लागलेली असतात. आपण निघालो मालवणच्या दिशेने, म्हणजे आपण कुडाळच्या दिशेवरून गेलो आणि मालवण मालवणच्या दिशेने निघालो आणि त्या मालवणच्या दिशेने बरीचशा वाहनं म्हणजे बरेच सारे गाडी उभे असलेले माका बघूक मिळाले. आता हे लोक काय करतात, हे सगळं घेतात, हे वस्तू मानवतात, देवाक नवस बोलतात आणि मग हयसून जाऊन ते काहीतरी मुक्काम करतात. आता काय करतात आपण नंतर जाणून घेणार आहोत की या देवाचं देवस्थान काय एवढं प्रसिद्ध आहे किंवा काय मा ह्याच्या मागची कथा ते आपण बघणार असो. आणि बरेचसे लोक वरसून डोंगरा असून खैसून खैसून बाहेर पडतात ते बघूक मिळतात. वर पण रस्तो गेलो. आता तर काय आता आपण बघणार आहोत, तर आपण जाऊया त्या देवस्थानाच्या दिशेकडे चाललो आपण, बघूया काय बघूक मिळता, काय काय देवस्थान आता जाणून घेऊया आपण. त्याला भरपूर गर्दी दिसता मंदिराच्या समोर. मित्रांनो, आता आपण त्या कासारटाका महापुरुषाच्या देवालयाकडे आलो. देव श्रीदेव कासारटाका Mahapurush देवस्थान असं हे देवस्थान आहे, जागृत देवस्थान आहे. तर ते जागृत काय आहे ते पण सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. इथे काय होतं की इथे महापुरुषाचं ठिकाण आहे आणि या महापुरुषाच्या ठिकाणी काय होतं ते आपण बघणार आहोत.
करून घे. ह्याच्या पुढे जसं आत्ता पावलं तसं ह्याच्या पुढेही पाव जे काय कामा काजा करतोय त्या चांगल्या यश मिळवून दी.
पायाखाली का सगळ्यांना सुखी ठेव, सगळी इच्छा ते परिपूर्ण कर. नाळ कोण शोधा की
कुटुंब त्याची चलव, कुटुंबात लेकरा बाळा होत त्यांच्या आनंद.
हे जे कासारटका देवस्थान आहे, या देवस्थानाला खूप लांबून लांबून लोक येतात. म्हणजे महाराष्ट्र, कर्नाटक तसेच गुजरात या या राज्यातून सुद्धा लोक येतात. एवढी इतकं हे जागृत देवस्थान आहे. आणि त्याचं कारण असं आहे की इथे जर तुम्ही नवस केलास, इथे जर एखादा सांगणा केलास तर ते सांगणा केलेला तुमचा तुमची जे काही व्यथा असतील किंवा जे काही प्रॉब्लेम असतील ते इथे दूर होतात. अशी हे डिगसचे आमचे ग्रामस्थ.
माझ्या वाट्या बाराच्या पुस्तकातल्या कासा टको बैरागी तू महापुरुष रवी राणे डिगस तुझ्या चरणाकडे कासा टक्के बैरागी महापुरुष भेटीचा भरला पडून शोधा की ते कासा टक्के पावन करतो. काय चूक अपराध झाली असेल तर माफ करतो. धंदे उद्योग करतात, भरभराटी येते. कोणी काय खोटा नाटक केला असेल त्यांच्या कुटुंबापाठी असेल त्यांच्या पाठी असेल कासा टक्के बैरागी महापुरुष आजच्या पायाखाली का सगळ्या सुखी सगळी इच्छा परिपूर्ण कर आणि भेटीचा भरला ठेवून फळ ठेवून शोधा की त्यांनी पावन करतो. त्या पुस्तकातल्या कासा टको बैरागी तू महापुरुष केदार केदार महापुरुष तुका नाळ कोण शोधा करते ती पावन करू कासा टक्के बैरागी महापुरुष त्यांची काहीतरी पाय भरून असा चालू वर्षात त्यांचे पाय आजच्याकडे पासून पाय ठणठणीत दोघं इच्छा त्यांची पुरी झाली तर आनंदात चरणाकडे तो शोधा करते.
नाही एक मिनिट
काय चूक अपराध झाली असेल त्यांच्या देवदेवतेकडे तर कासा टक्के बैरागी महापुरुष आजच्याकडे सगळं पायाखाली का सगळ्यांना चुकीचे धंदे उद्योग करतात त्याच्या भरभराटी येते. कोणी काय खोटा नाटक केला असेल त्यांच्या पाठी असेल या कुटुंबापाठी असेल आजच्याकडे पासून सगळं पायाखाली का सगळ्यांना सुखी ठेव. नाळ कोण शोधा करतात कासा टक्क्याची पावन करू.
होय महाराजा, पद्धतीने देवाक नवस केलो जाता या महापुरुषाक आणि तो नवस परिपूर्ण होता अशी भाविकांची समज आहे आणि होता असा खूप ख्याती आहे या देवाची. लांब लांबून लोक येतात आणि सांगणा करतात आणि हा भक्ष्य घेऊन येतात, कोंबडे वगैरे भक्ष्य आणतात, त्या देवाच्या चरणी अर्पण करतात आणि मग तो प्रसाद म्हणून घेऊन जातात. अशा प्रकारे हे भक्ष्य म्हणून कोंबडा दिला जातो देवाला.
कसलं काम आहे हा काय बाराच्या पुस्तकातल्या कासा टक्का बैरागी तू महापुरुष तुझ्या चरणाकडे कासा टक्के बैरागी महापुरुष सगळी इच्छा परिपूर्ण कर. नाळ कोण शोधा करतात कासा टक्क्याची पावन करू.
होय महाराज, पण थोडीफार माहिती जाणून घ्या. हे या ठिकाणचे सांगणं करणारे दादा आहेत. दादा, देवस्थानाची माहिती जरा सांगा ना.
ह्या देवस्थान म्हणजे म्हणजे असा हे पूर्वी कासार लोक झपाटणी मारून गावोगावी बांगडे भरण्यासाठी फिरत.
हां, फिरायचे. हां
हां, त्या त्या ह्या त्या ठिकाणी मोठी एक राया वर त्या ठिकाणी Mahapurush ब्राह्मणाचा स्थान आणि अगोदर आठशे फुटची माणसं त्यांच्या आतीच जाईल.
हां हां हां
आठशे फुटची माणसं म्हणजे गरोदर शिवाशिवीची अशी ती जाईल आणि कासार बांगडे भरून ह्या वड्याची वाडी म्हणून आहे त्या ठिकाणी तो झपाटणा मारून बांगडे भरून जाय.
हां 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 हां
तेव्हा त्या हडे रायसून अष्ट चाळेगत म आपल्या मनुष्य स्वरूपात हाडे बाहेर पडली आणि बांग हाडे बांगडे भरू.
हां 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 हा,
ते आणि बांगडे संपले आणि कासारो संपलो म्हणून कासारटाका नाव पडले.
अच्छा, अशी ह्या देवालयाची ख्याती आहे. ह्या चाळ्याचं काय म्हणजे कासारटाका जो चाळा आहे त्याचा विशेष काय आहे?
कासारटाकाचा चाळा त्या ठिकाणी म्हणजे काय त्या ठिकाणी आणि ब्राह्मण आहे आणि Mahapurush आहे
हा हा हा
आणि कासारटाका आहे आणि अष्ट चाळेगत आहे.
हा चाळे का? हा, पण सगळ्यांचं सांग, बरेचसे लोक लांबून लांबून येतात हय, म्हणजे गुजरात कर्नाटकपासून लोक येतात, हे
होय होय, खूप लहान कर्नाटकाच्या बाहेरसून येतो.
अमेरिकेपासून म्हणजे परदेशातून पण लोक येतात या देवालयात नवस करू आणि तो त्यांचा नवस पूर्ण होता नाही
पूर्ण होतो, लोक नवस करतात.
नवस घेता. ह्या विशेष आहे मित्रांनो की ह्या देवस्थानाकडे जर एखादी गोष्ट सांगितली, मागितली जातात किंवा सांगितली जातात यांची व्यथा, तर ती पूर्ण होतं असं मी भरपूर ऐकायला म्हणून मुद्दाम आज मी या कासारटाक्यात गेलेलो आहे. आता आपण कासारटाक्याबद्दल एक दादा आहेत, त्यांना अनुभव काय आला तो आपण ऐकून घेणार. दादा, कासारटाक्याचा अनुभव तुमचा काय आहे ते जरा सांगा बघूया.
मी माझ्या काही केसेस संदर्भात माझ्या कौटुंबिक वादविवादानं केलेलं केसेस माझ्यासारख्या झाल्या.
हां हां हां
हां, म्हणजे पावन पाऊल आहे सिंधुदुर्गातले ही प्रसिद्ध देवस्थान कासारटाका.
हां हां हां
आणि इथे अनेक भाविक येतात, इथे कोंब्याचा राखण देतात.
हां हां
हां, गटारीच्या गटारी अमावास्येच्या अगोदर अगोदरपर्यंत इथे पूर्ण दर बुधवार, शुक्रवार, रविवार जत्रा फुललेली असते.
हे काय करतात, तिकडून कापलेले कोंबडे ते वरून सोडले जातात, मग पाण्यातून वाहत या दादांकडे येतात आणि मग दादा हे ते लोकांना देतात प्रसाद म्हणून. हा हा हाय, कुठून आलात तुम्ही?
तळावडा.
तळवड्यामधून. स्पेशली नवस वगैरे बोललेला दरवर्षी?
हो, आम्ही येतो दररोज.
बरेचसे लोक दरवर्षी येतात ना दर्शनाला आवर्जून.
येत येत. हा,
काय त्याच्या मागची भावना काय तुमची?
हे आपलं एक अ, अ, देवाच्या हे पाठी आहे आणि एक भावना आहे आमची, म्हणजे जागृत देवस्थान आहे.
हा, जागृत देवस्थान आहे, तर तुमच्या मनातल्या काय इच्छा असतील तर पूर्ण होत असं होतं, त्यामुळे श्रद्धेने दरवर्षी तुम्ही येता.
हा, इच्छा पूर्ण होतात. हा, श्रद्धेने येतो.
अच्छा, हे भक्ष्य घेऊन मग इथे जवळपासच ते बनवून बनवून मग खाऊन मग मी घरी जातो, म्हणजे प्रसाद म्हणून ते खाल्लं जातं ना.
हा, इथेच करतो. हा हा, प्रसाद म्हणून खाल्ला.
अच्छा, तर अशा पद्धतीने काय होतं की इथे भक्ष्य मानवल्यानंतर त्याचाच प्रसाद इथे जवळपास जाऊन बनवला जातो आणि बनवून खाऊन मग ते घरी जातात, असं करतात. आणि दरवर्षी येणारे सुद्धा लोक आहेत की म्हणजे दरवर्षी येतात न चुकता.
हो, दोन दिया. दोन. दोन हात खाली.
आजूबाजूला केवढं निसर्गरम्य वातावरण आहे बघा, सगळी झाडी आहेत, जंगल आहे आणि मोठा.
ए कुठे चालली? हे बघा, ही सगळी एक कुटुंब आलेलं आहे पूर्ण या कासारटाक्याला. कुठून आलात आता तुम्ही?
मालवण, गवंडीवाडा, गवंडीवाडा, गवंडीवाडा.
मालवणवरून. कुठून? धुरीवाडा, गवंडीवाडा, गवंडीवाडा. अच्छा अच्छा. काय मग दरवर्षी येता इथे की काय?
हो, दररोज.
म्हणजे हा तुमच्या श्रद्धेचा काय भाग आहे हा? म्हणजे तुम्हाला काय वाटतं या देवस्थानाबद्दल?
काय ना, आपले जे व्यवसाय असतात ना, त्या व्यवसायाच्या निमित्ताने आम्ही दरवर्षी सालाबादी इथे कोंबे आमचे अर्पण करतो आणि एक फॅमिलीची एक थोडीशी एक पिकनिकही होते, पिकनिक सुद्धा होते.
हा हा पिकनिक सुद्धा होते. त्यानिमित्ताने कुटुंब पण एकत्र येऊन इथे कुठेतरी जंगलात वगैरे आपण वनभोजन केल्याचं समाधान पण मिळतं नाही का?
कुटुंब हा वनभोजन केल्याचं समाधान मिळतं.
आणि एक देवाची श्रद्धा आहे. आणि हे मी ऐकून आहे की भरपूर परदेशातून वगैरे लोक या ठिकाणी देवालयाकडे येतात श्रावण महिन्याच्या अगोदर वगैरे.
येतात येतात येतात. हो
आणि भरपूर कुटुंब आता या फॅमिलीज यायला लागले. पूर्वी फक्त जेंट्स यायचे, आता फॅमिलीज येतात.
हो. आता नाही, आमची सर्व फॅमिलीच येते दरवर्षी इथे.
हां, अच्छा. खूप जणांना असा अनुभव आहे चांगला देवस्थानाचा नाही का?
हो,
तुमचा तुमचा अनुभव काय आहे?
आमचा अनुभव खूप चांगला आहे, कारण त्या त्याचमुळे आम्ही इथे येतो, कारण ह्या ह्याच्याचमुळे आमचा सगळा व्यवसाय व्यवस्थित सुरळीत आहेत आणि ह्याच्या छत्रछायेमुळे सगळ्या गोष्टी घडत आहेत.
हां, हो ना, तेच व्यवस्थित चालला. म्हणजे व्यवसाय म्हणजे व्यवसायाक बरकतीक देणारा देव आहे, व्यवसायाक बरकत देता असं म्हणूया नाही काय?
हां, हो हो हो.
अच्छा, चला धन्यवाद दादा. तर अशी सगळी कुटुंब येतात या ठिकाणी. त्यांचे व्यवसाय हे व्यावसायिक आहेत बहुतेक जण, आणि व्यावसायिक लोकांना त्यांच्या धंद्यामध्ये बरकत येते असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणजे आम्ही आमच्या मालवणी भाषेत म्हणतो गाराणा घालताना की देवा बाबा आमच्या कामाधंद्यात बरकत दी, यश दी असं म्हणतो. तर तशी ही बरकत ह्या देवालयामुळे मिळतं असं इथल्या लोकांचा लोकांचं असं म्हणणं आहे. सुंदर असं झरणा आहे बघा, छान वाटतं एकदम. आता फॅमिली फोटोच चालू आहे बघा. या आपली सगळे ही मंडळी आलेली आहेत मालवणवरून, आमच्या गवंडीवाड्यामधून, आणि त्यांची ही पूर्ण फॅमिली उभी राहिली आहे बघा. हे सुद्धा एक छानपैकी असं दृश्य आहे की म्हणजे सगळं कुटुंब या ठिकाणी आलेलं आहे. चला हे बघा भक्ष्य घेऊन निघाले. आता त्याचा प्रस कासारटाका जिंदाबाद. आता ते हे भक्ष्य घेऊन जातील तिथे बनवतील मस्तपैकी आणि तो प्रसाद भक्षण करतील, प्रसाद खातील. हा इलो इलो धमाला जा, लोक येतात, कापतात, भक्ष्य देतात आणि जातात, सांगणा करतात देवा. आणि कुसरुंड म्हणतात, हा जर लागला ना तर भरपूर वेदना होतात हा या कुसरुंड्यामुळे. आणि हे जंगलामध्ये हे जंगलामधले जे सजीव आहेत ना त्यांना सांभाळावं लागतं, कधी कधी सांभाळूच लागतं. मित्रांनो या कासारटाक्याच्या मागच्या साईडला मस्त ॲटमॉस्फिअर आहे. म्हणजे समोर बघा केवढा मोठा धबधबा आहे आणि पाणी बघा केवढं वेगाने वाहत आहे. म्हणजे थंड पाणी, एकदम मस्त थंड पाणी आणि वेगाने वाहणारं पाणी आहे हे बघा. आणि आपल्याला या समोर आहे कासारटाक्याचं मंदिर, त्याच्या पाठीमागे हा वाहणारी मोठी नदी आहे आणि हा धबधबा आहे समोरचा. तिकडे पण सुद्धा धबधबा आपला दिसता. जबरदस्त वातावरण आहे. वाव, जबरदस्त वेगात वाहणारा पाणी. मित्रांनो ह्या पाण्यात घाबरायला लागतं, कारण ह्याचं कधी वेग वाढत किंवा ह्याचं पाणी कधी वाढत हे सांगता येत नाही बघा. जबरदस्त आहे.
मित्रांनो, नयनरम्य असं हे दृश्य आहे आणि बघूक लय मजा वाटतं आणि असं वाटतं हे कधी बसा नाही व्हायचा, पण वेळ आपल्याकडे कमी आहे. तर आजचा सॉलिड व्हिडिओ होणार आपलं. जबरदस्त वातावरण आहे बघा. हा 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 आता आपण जे बळी दिले गेले, वरती भक्ष्य दिला गेला, ते पक्षी म्हणजे कोंब कोंबे जे मानाचे मान मानून जे कोंबे मानून आणल्याने ते खै बनवले जातं ते मी तुमका दाखवतो. हे बघा, अशी छोटीशी व्यवस्था केली जातात, वरून पावसाचं पाणी पडू नये वगैरे म्हणून, आणि आग वगैरे पेटवणार आणि ते बनवणार इथे आणि मग इथेच खाणार आणि मग इथून ते मग आपल्या घरी निघून जाणार. आता आपली एक मालवणची गवंडी पाड्याची एक आपली फॅमिली आपणाक भेटली होती वरती, त्या लोकांनी इथे छानपैकी व्यवस्था केली बघा. छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सगळी माणसं आणि पूर्ण कुटुंब इलेला त्यांचा या ठिकाणी. आपल्या त्यांची वर भेट झाली होती, पण आता त्यांच्या आपण जाग्यावर इलो, त्यांच्यानी कशी व्यवस्था केली ती आपण बघूया. मग आता जेवणाची तयारी पण चालू झाली वाटतं, फोडणी बिडणी दिली नाही वाटतं. हे बघा, ही सगळी एकत्र फॅमिली आलेली आहे आणि खाली ते कोंबडी धुवायला गेलेत ना. आता त्यांनी भक्ष्य जे वरती मानून आणलंय, देवाला मानवलेले ज्या जे भक्ष्य आहे ते भक्ष्य पाण्यामध्ये कसं साफ केला जातं ता सुद्धा आपण बघणार असो. चला, हे बघा, हा थोडीशी वाट जरा अडचणीची आहे, पाय बी सरकलो तर आपल्याला भारी पडत, म्हणून आपलं जरा सावकाशच चालतं. हे बघा, नाही नाही असं नसतं, तर आपलं कुटुंब येणं महत्वाचं असतं. आता ह्या तुमचा सगळ्यांचा कुटुंब येईल ह्या बघू लय बरं वाटतं. सगळे देसाईच आज.
होय, सगळे देसाई हे मित्र परिवार.
हा, थोडं मित्रपरिवार मी देसाई.
चांगले मित्र आहे आमचा.
<laughs> काय येस, म्हणजे आता सगळं जेवण बनवण्याची तयारी चालू झाली वाटतं नाही?
हे रोहित्याची आजी आहे चुकून.
सगळं सामान घेऊन इलास. अरे वा वा वा, हे बघा सगळी म्हणजे केवढी तजबीज केलेली आहे, गॅस सिलेंडर पासून सगळं आणलेलं आहे. <laughs> म्हणजे सकाळी किती वाजता येलास?
सकाळी आम्ही दहा साडे दहाला आलोय.
साडेदहाला आलात, मग सगळं व्यवस्थित घेऊन आलात. हा, आता काय फोडणी दिलास? होय होय, मसाल्याची फोडणी वगैरे. तर अशा पद्धतीने हे सगळे कुटुंब येतात आणि ह्या देवास देवस्थानाचं नवस फेडून मग तो प्रसाद हे बनवून खातात आणि मग ते आपल्या संध्याकाळी घरात जातात. हाय गाईज, हे पुढे पान भिजायला पण चालली बच्चे कंपनी. हे बघा, हे घट्ट पकडा. हाय, हे धमाल करतात. बालपण रम्य ते बालपण म्हणतात ते बघा, हे बालपण अगदी एन्जॉय करतात हा मुलं. चला, thank you thank you thank you, bye bye. आता या सगळ्यात त्या या सगळ्या आमच्या महिला भगिनी ज्या आहेत त्यांच्यामध्ये सिनियर असलेल्या आमच्या भगिनी आहेत, ते मला वाटतं त्या सुगरण त्या आहेत की काय? हो <laughs> अच्छा अच्छा, या पण आल्या सिनियर. चला, अच्छा, नमस्कार.
ही आमची मोठी वहिनी आहे.
ही आमची देसाई फॅमिली पूर्ण आलेली आहे आणि छानपैकी त्यांचं एकत्रितपणा बघून आणि एकदा सगळ्या कुटुंबाचं एकत्रितपणा बघून लय बरा वाटला. आजकाल ह्या दृश्य खरं लय कमी दिसता आणि ह्या आमच्या कोकणात बघूक मिळता. ह्या आमच्या रसिक प्रेक्षकांका अगदी समाधानाची गोष्ट.
आम्ही भाग्यवान आहोत, कोकणात जन्माला एन्जॉय करूक भेटता.
हा होय होय, खरी गोष्ट. भाग्यवानच हो आपण कोकणातली माणसा. खरोखर ह्या सगळा निसर्ग आपणाक देवान भरभरून दिला ना नाही कोकणी लोकांका. तर ह्या निसर्गाचा आम्ही आस्वाद असो घेतो. ही आमची देसाई फॅमिली आहे, मालवण गवंडी वाड्यातली, आणि ही सगळी फॅमिली बघा एकत्र येऊन या ठिकाणी वनभोजनच करतात जवळपास दरवर्षी येतच नाही. होय. आणि आता ह्या किती वाजेपर्यंत तुमचं जेवण होतं का हो?
दोन वाजेपर्यंत होतला.
किती वाजेपर्यंत जेवण होत? एक दीड. आता ही चायची तयारी चालली आहे वाटतं ना? हो, चायची तयारी चालली आणि आता जेवण एक दीड वाजेपर्यंत त्यांचा होताला आणि ही सगळी मंडळी मग प्रसाद घेऊन मग संध्याकाळी घराकडे ना आरामशीर सगळा सा फुल कासारटका एन्जॉय करून निघतालास. होय, चला धन्यवाद, तुम्ही छानपैकी माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद धन्यवाद.
हो ना, की कोणी चहा विचारली तर चहासाठी नाही म्हणायचं नाही, चहा पिऊन जायचं तरच पुढची कामं होतात.
खरी गोष्ट म्हणजे त्यामुळे काय झाला, जेव्हा हा जेव्हा तुम्ही म्हटलास ना तर काका चहा घेऊन जावा, मी लगेच थांबलोय, कारण चहा काम होताला.
एक तुमका उत्स्फूर्ती येतली चहामुळे.
म्हणजे असं म्हणतात आमच्या, होय आमच्या कोकणात असं सगळीकडे म्हटलं जातं की जर चहा म्हटलास चहा घेऊन जावा हो असं म्हटल्यास की चहा घेऊनच जाऊ हो, म्हणजे आपलं काहीतरी फायदो होता. आता काय काय लोक म्हणतात चहा ठेवू का म्हणून विचारतात, पण चहा ठेवूनच नाही. पण आमच्या कोकणातले माणसं चहा घेऊन जावाच म्हणताले. तसं आमका ह्या देसाई कुटुंबान माका आग्रह केला आणि चहा घेवचो. आता आम्ही चहा घेतोय मस्तपैकी, जरा बरा वाटला, दोन घोट मारल्या. दुसरा ग्रुप आहे, आता ते कुठून आले बघूया, त्यांची पण तयारी चालू झाली आहे. मटन क म्हणजे जे चिकन आहे ते म्हणजे त्यांनी जो भक्ष्य दिला आहे ते कट करून ते आता त्याच्यामध्ये मसाला मिसळतात. आता कुठून आले तुम्ही सगळे?
वायरी वायरी
मालवण वायरी, वायरी जाधववाडी.
जाधववाडी.
मंडळी आमच्या, मी ज्या ठिकाणी राहतो माझी सासरवाड आहे वायरीमध्ये, जाधववाडीमध्ये, तिथली हे सगळे आमचे मेवणेच आता होतो म्हणा, असं हरकत नाही. आणि सगळी मित्रमंडळी आहे. आता किती वाजेपर्यंत हे सगळं होईल कार्यक्रम?
बारा
काय होता, जसं जसं जंगलात जागा मिळत तसे तसे लोक ह्या जंगलामध्ये आजूबाजूच्या झाडांखाली बसान हे जेवण बनवताले आणि जेवण बनवून मग ते जेवताले आणि मग ते जाताले. तसेच मात्र सतत एस टी ये जा करीत असता, कारण हो मुख्य रस्तो हमरस्तो मालवणवरून कुडाळला गाड्या जाण्याचो आणि कुडाळ वाहत्या झऱ्याचा आवाज बघा केवढा होतो.
मित्रांनो, हे वातावरण तुम्हाला अनुभवायचं असेल ना तर मालवणच्या या कासारटाक्याक नक्की येऊ या. श्रावणात येवा, तुमका जर बाकी काय करूचा नसला, फक्त तुमका अनुभवच असला तर तुम्ही कधी या श्रावण महिन्यात वगैरे, किंवा चतुर्थीपर्यंत सप्टेंबरपर्यंत कधी या. ह्या ओढ्याक एवढाच वेगात पाणी असताला आणि सध्या आता पाऊस पडल्यामुळे भरपूर पाणी आहे. माका हयसून जायसारखाच वाटणार ना, जवळ आता एक दोन तास झाले माका हय, आता भारी वाटता. गुणी कलाकार भाऊ कदम हाताची घडी घालून या पोस्टरवरती या ह्यो बनली जातात, ह्या देवाक ती मानवली जातात, देवाक दिली जातात. असा ह्या जागृत देवस्थान कासारटाका आज आपण आपल्या Armari Maratha या यूट्यूबच्या चॅनलच्या वतीन बघतो. हे बघा, आता भाविक मंडळी भरपूर इलेली दिसता, आता बरेचसे भाविक. हो, Armari Maratha. काय म्हणताय दादा, बघताय नेहमी व्हिडिओ आमचे?
हा, मग म्हणून विचारलं आणि मसुरा
हो, कुठले तुम्ही? मसुऱ्यातले. मसुऱ्यातले काय नाव म्हणालात?
बागवे
बागवे. मसुऱ्यातले बागवे दादा.
बाजार फिरतात, मग आज इकडे गईला.
होय होय, आज हे म्हटलं विशेष जरा बघूया व्हिडिओ चांगला आला. हे सगळे आमचे मालवण तालुक्यातले, देवगड तालुक्यातले, कणकवली तालुक्यातले सगळे भाविक जन या कासारटाक्यात येतात. आता हे बघा, आता काय होता की बऱ्याचशा वेळा बकऱ्याचो बळी दिलो होता किंवा कोंबड्यांचो बळी कोंबड्यांचो बळी दिलो. आज या ठिकाणी आपल्या ह्या मित्रमंडळीला त्यांनी बकऱ्याचे बळी आणल्याने आहे, बकऱ्याचो बळी होती. निसर्गरम्य मसुरा गाव म्हणून फेमस असलेल्या मसुरा गावचे हे सगळे रहिवासी आपले या देवाच्या चरणी नतमस्तक होऊ केलेले असत. म्हणजे त्यांचं जे काय सांगणं असेल किंवा वर्षाची राखणदारी असतात, वर्षाची राखणदारी धरणारं देवस्थान म्हणून ह्या देवस्थान फेमस आहे. कारण काही लोक श्रद्धेने फक्त दान भक्ष्य देऊन जातात आणि वर्षभर त्यांचा चांगला होता असं सगळ्यांचं समज आहे. आणि खरी गोष्ट समजच नाही तर असा आख्यायिका असं म्हटला सुद्धा जातं. आता गर्दी वाढलेली आहे, आता आणखी थोड्या वेळानं भरपूर गर्दी वाढतली, भरपूर लोक येतले आहेत या ठिकाणी, या देवस्थानात भेट देऊ आणि आपला भक्ष्य देऊ.
चला आता.
हो, काय असा की जंगलामध्ये आता तुमका काय ह- भूक लागली, पाणी वगैरे होय असला तर या ठिकाणी आमचे हे बंड्या गावडे यांचा ह्या छोटासा स्टॉल हा. त्या स्टॉलवरती अ, चणे शेंगदाणे किंवा अंडी किंवा नारळ, देवाक देव अ, अगरबत्ती, नारळ वगैरे ह्या ठिकाणी त्यांच्यानी उपलब्ध करून ठेवलेले आहे. काही थोडीशी अ, हलकीशी पोटपूजा करूचा पण साहित्य ठेवल्याने या बंड्या गावड्याने. तुम्ही ह्याच्या चौक्यातलेच ना? धामापूरचे गावडे, गावडेवाडीतले. धामापूर सुद्धा सुंदर गाव आहे. एके दिवशी थंय पण आपणाक अ, भेट देऊची आहे. चला, धन्यवाद दादा. मायबाप रसिको, गेले दोन तास मी या निसर्गरम्य अशा कासारटाक्याच्या अ, विभागात फिरतोय. या कासारटाक्याच्या भागात मी फिरतोय, माका समाधान मिळाला. सुंदर असं निसर्ग, आजूबाजूक मोठमोठी झाडी आहेत, म्हणजे जंगलच आहे. जंगलाच्या मध्ये एक सुंदर ओढो म्हणजे व्हाळा आणि त्या व्हाळाच्या बाजूकच ह्या कासारटाक्याचं सुंदरसं मंदिर आहे. आता या मंदिराकडे या आमच्या मालवण तालुक्यातले, देवगड तालुक्यातले, कणकवलीतले म्हणजे सिंधुदुर्गातले भरपूर सारे भाविक जन येतात, त्यांचे नवस बोलतात, काही लोक त्यांची रखवाली अ, देवाकडे देतात. असं सगळं हो आमच्या परंपरेने चाललेलो रिवाज आहेत. तर ते रिवाज या ठिकाणी आमचे हे भाविक जन करतात. या ठिकाणी भक्ष्य देतात देवाक आणि त्यांच्या रखवालीचं सांगणं करतात देवाक आणि त्यांची खरोखरच रखवाली धरली जाता, त्यांच्या मनातली इच्छा पूर्ण होतात असं इथल्या लोकांचं म्हणणं. तर आजचो ह्यो माझो कासारटाक्याचो व्हिडिओ तुमका नक्कीच आवडतलो. व्हिडिओ आवडल्यावर व्हिडिओ लाईक व शेअर करून तुमचा चॅनल Armari Maratha ह्या यूट्यूब चॅनल तुम्हीच सबस्क्राईब करूचा ही तुमका विनंती असा. चला मित्रांनो, धन्यवाद. जय हिंद. वाहत्या झऱ्याचा आवाज बघा केवढा होतो.